दरवाढीच्या मुद्द्यावर आज झालेल्या आंदोलनावर प्रतिक्रिया देताना वीस मंत्री सुदैन ढवळीकर यांनी विरोधकांना मूर्ख माणसं असे संबोधले त्यांनी सांगितले की या विषयावर निर्माण झालेला गोंधळ हा मीडियामध्ये प्रसिद्ध झालेल्या चुकीच्या बातम्यांमुळे झाला आहे ढवळीकर यांनी माध्यम प्रतिनिधींना मुद्दा नीट अभ्यासूनच बातम्या प्रकाशित करण्याचा सल्ला दिला आणि हांवें स्पष्टपणे चोवीस तारखे दनपारं सांगिल्लें की ते ह्या विषयी पब्लिश आसतना स्टडी करा आणि मागीर पब्लिश करा कारण त्या दिसा गोवन वार्ताचे एक न्यूज आलेली ती न्यूज म्हाका अर्दवट अशी दिसली आणि त्या खातीर स्पष्टीकरण करता सुद्दां सुद्धा सांगलां सांगला हा डिटेल डिटेल्स स्पष्टीकरण करता आणि तुम्ही ताचेर बरे वाचा एक्झॅक्ट गोष्टी समजून घ्या आणि मागे लोकांपर्यंत ती न्यूज पावया पूण कालच्यान हेडलाईन दिल्या हेराल्ड असू नवाप्रभा असू बेपर असू आणि शॉप टू मी अँड माय चीफ इंजिनियर असो त्याशिवाय आमच्या सरकारातले बाकीच्या जे मंत्री आसात आमदार जावचें न्हय नाही म्हाका दिसता हो पयलो प्रश्न पूण हे रुल्स करता आसतना सुद्दां आमी ज्यो गोश्टी गोष्टी लोकां त्यो सारक्यो आसपाक जाय असं म्हाका दिसता आनी त्या हातुतल्यान गेला आनी टायम ऑफ द डे हे आज चालू ना हे पहिलीपासून दिल्ली चालू आशिल्लें तांकां खबर ना आपा कितें काँग्रेसवाल्याच्या हेतूंत चालू आसा तें काँग्रेसवाल्या खबर ना कितें नागात तें आंदोलन करता थंय वचून आंदोलन करा म्हणून सांगा किती किया किती येवप किद्या किती घेवप स्टडी करप नासतना हांवें तांकां पहिरच सगळला मातशें स्टडी करा आनी म्हजे विशीं किती उलयतना विचार विनिमय करा म्हणून म्हजे सब्जेक्ट हांवें याद असं असले आठ दिसां पयलीं सांगलां म्हजेर किती उलयल्यार जाता पूण मातशें स्टडी करा कारण आमी स्टडी केल्या शिवाय हांव केन्नाच हा आनी हांवें हो स्टेटमेंट दिला स्टडी करा तुमी कितेंय काढा म्हजेर पूण स्टडी करून म्हजे कडेन या ओगीच कोण सांगता किद्या किती उलोवपाक किती किती करून लोकांक पेटोवन घालप आणि इंजिनियरां वचून घेराव घालप याचा अर्थ तुमकां कोण पळोवचे ना इंजिनिअरां घेराव घातलो म्हणून आम्ही भिना हांव तरी भिवपी दे असले खूप घेराव हांवें म्हज्या लाईफात कितें नंबर प्लेटी वेळारू पगे कुतळे जळ हे शेवट चीफ सेक्रेटरीन कितें रिपोर्ट दिला ऑन डेट हेही सगळ्यांक तुमकां खबर असा प्रेसाक खबर आसा विजिलंस डिपार्टमेंटा खबर आसा सगळे असा कितें नंबर प्लेटी वेळार बट कोण तातू नंबर प्लेटी वेळार तेही तुमकां खबर यो सो गोश्टी असतात पळय तो कोणाची तरी इमेज कंप्लिटली डाऊन करतर ऑफिसरची असत मंच असे ऑपोजिशन पार्टी असा पण कमर्शियल टाईम ऑफ द डे स्कीम ती एलटीक ना गोंयांत नाच जाल्या अजून बसून चालूच ना ती आणि करचे स्मार्ट कंप्लीट कम्प्लीट नंतर दुसरे ज्यांना सरकार येतले त्यांना त्याचे विचार विनिमय जावपाचो करपाचे ना की दुसरे दुसऱ्या सरकारान ठरोवपाचे आहे हे सरकार एट दीस मोमेंट ह्यो गोष्टी कांयच करचे ना पळय झाला पयली सोपो न्ही म्हाका मागीर तुमचे तुमचो प्रत्येक प्रस्न हांव आन्सर दिता किदें सो आसा पळय आणि हांवें त्या दिसा स्पेसिफिकी सांगलां तुमच्या एका वार्ताहरात गोवन वार्ता हें हाडलां त्याचे स्टडी करा स्टडी आमी सुद्दां असे काढले आणि काढली जीब लायली ताळ्या करूं ना आम्ही दोन वर्सां स्टडी केल्या सगळे डिपार्टमेंट जे आमचे ऑफिस असा डिव्हिजन ऑफिस त्यांचे डिटेल आमचे चीफ इंजिनियर आपल्याकडे घेऊन विचार विनिमय करून सीक आम्ही फॉरवर्ड केला आणि त्यानंतर ही गोष्टी झाल्या आणि टाईम ऑफ द डे हे आताच्या न हे सगळ्या राज्यांनी चालू असा काढा आणि पळया ही राज्य गोयची त्या राज्यात कोण असा संघ प्रदेशात कोण पाच वर्स मुख्यमंत्री आशिले हे सगळे त्याच्या वेळ तुम्हाला कळले उगीच येऊन थं फटाशो मारल म्हणून जाटाशो मारच्यो ह्या दिसा दिवाळी आहा फटाशे मारले म्हणून काय ना

पूण तिर स्टडी करपाक जाय म्हणून करून हांवें हा हो कार्ड व्हिडिओ आनी पळय ताचेर स्टडी करपाक जाय आनी तुम्ही स्टडी करा ते तूं ओपन विचारतालो तू हांवें तुका आन्सर देऊना तार्ड आणि पळ तू खूप विचारला म्हणणा तुम्ही विचारले हांवें आन्सर तुका आय नॉट नॉटल आय यू टू स्टडी कार्डमध्ये ना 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 हो काय डॉक्टर दास आहे डॉक्टर दास तुम्ही की द्यायचे ते दिल्यानंतर मुलीच आपले आज ते आहेत ना मूर्ख मनीस मग कसे तर अरे एका न्यूजाचे ते थंय येतात आमचे चीफ इंजिनियर ऑफिसर येतात थंय एक पन्नास पोलीस रावता हे सगळे लॉस कोणी गेले तुमचे रॉंग न्यूजान गेले अरे ऑफकोर्स हांव सांगता रॉंग न्यूजान गेलें टी so, last... ना टीचेर हांव उकच ना दाखया एलटीचे आता मागी दाखया पत्रकार परिषद असताना खूप हा मागे दाखया सिंपल प्रश्न तुमकां ऑक्टोबर एक तारीख म्हणून ना तुम्ही टाइम ऑफ द डेचारले त्यांना अरे बाबा तूच ते खूप ग्रूप आशिल्लो तो ऑल पिपल वेल टुगेदर तातू तुम गोवर वरता कोण असं काढ म्हणतो आन्सर तो देतो एस टी लाईनिचे की ते विचार एल टी लायनी विचार एस टी लाईनी युवा स्किन ओके यू आन्सर द्या So yeah. See, it, it is in existence from 2015. Last ten years we are having TOD for industrial consumers. Industrial consumers. Yeah. yeah. So we through AMR we come to know every half an hour what is the reading of these consumers. Huh. Through that data we'll uh, have, already... have system for LT, what will you do now? एलटी न प्रश्नच येणार प्रश्नच येणार एलटी परत ते एलटी ना आणि हे सरकार एलटी करचे ना